कैसे बताऊं सखी उन्हें मैं बतिया, कैसे बताऊं सखी उन्हें मैं बतिया. मोरी बतिया
मालदीवला गेले होते तेव्हा असं वाटत होतं.
मोरी बतिया, कैसे बताऊं सखी उन्हें मैं बतिया.
कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की बाली स्विंगचा माझा एक्सपिरियन्स कसा होता, एक्झॅक्टली किती खर्च आला, कसं असतं सगळं काही. आणि त्यानंतर आता लगेच आम्हाला आमचा गाईड कम ड्रायव्हर इथे घेऊन आले आहेत जेवणासाठी दुपारच्या.
काय सुंदर ठिकाण आहे, खूप म्हणजे खूप सुंदर ठिकाण आहे. चला रेस्टॉरंट बघूया कसं आहे.
ही कशाबद्दल एवढं सुंदर सुंदर करतीये हे अजूनही तुम्हाला कळालं नसेल. थांबा, हे आतून मी रेस्टॉरंट दाखवतेय तुम्हाला, बाहेरचा एक्झॅक्ट व्ह्यू अजून मी तुम्हाला दाखवलेला नाहीये, जिथे बसून आजचं आमचं लंच होणार आहे. आणि इतक्या दूरपर्यंत आम्हाला ते घेऊन आले आहेत फक्त आणि फक्त या लोकेशनसाठी. मी ना आहोंना सुरुवातीला म्हणत होते की कशाला तुम्ही एवढे पैसे खर्च करून कोणतं पॅकेज घेताय, आपला आपण फिरू ना बालीमध्ये गेल्यानंतर, स्वतःच आपण बाईकवरून फिरू, कॅब करून फिरू शकतो, ठिकाणं तर आपल्याला कुठेही ऑनलाईन कळतील की कुठे जायचं काय करायचं. पण जेव्हा आता मी ना वन बाय वन यांच्या म्हणजेच अगंगा टूर आणि ट्रॅव्हल्सकडून जी काही ही लंचची ठिकाणं पाहतीये रोज, हे पाहिल्यानंतर मला कळतंय की यार बरं झालं प्रवीणनी हे सारं पॅकेज घेतलं. ही ठिकाणं आम्हाला कशी कळाली असती किंवा कोणी सांगितली असती की इथे लंचला जा, आणि खास आवर्जून एवढ्या दूर लंचसाठी आम्ही आलो असतो का? नाही. तर हे असं आहे, काही फायदे होतात पॅकेज, ठीक आहे, पॅकेजला थोडासा पैसा जातो एक्स्ट्रा, बट काय लोकेशन आहे राव. मला ना वेड्यासारखं झालं होतं इथं हे आल्यानंतर हे सारं बघून. आणि तुम्हाला माहिती आहे समोर दूरवरती एक डोंगर दिसतोय, त्यावरती सुद्धा जायचंय. एक दोन दिवसातच त्या डोंगराचा ट्रेक होणार आहे, कारण तिथे असणार आहे ॲक्टिव्ह वोल्कॅनो. हो, जगातला ॲक्टिव्ह वोल्कॅनो आहे इथे बालीमध्ये आणि आम्ही तिथे जाणार आहोत. चला, सुंदर असा व्ह्यू बघत जेवण करायचं आहे. जेवणामध्ये काय काय आहे दाखवते मी तुम्हाला थोडक्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हेजिटेरियन आयटमसुद्धा इथे बऱ्यापैकी होते जे मी खाणार होते, अ, कारण मला बालीतलं चिकन नाही आवडलेलं. या दोघांच्यासाठीही अगदी इंडियन स्टाईलचं चिकन करी वगैरे सुद्धा अवेलेबल होतं. इथे सेल्फ सर्व्हिस आहे, आपल्याला जे जे हवं आहे ते घ्यायचं आणि कुठेही आपण या रेस्टॉरंटमध्ये बसू शकतो, आपल्याला आवडेल त्या ठिकाणी. आणि अर्थातच सगळे बाहेर बसतायत.
जेवणासाठी खरंच खूप लेट झालं आहे. हे बघा, या दोघांनी लिटरली माझी वाटसुद्धा पाहिलेली नाही आहे.
मोड बघा, हे मोड आहेत, या पुडिंग सोबत खायला दिलं होतं.
आहे की नाही भारी एक्सपिरियन्स? मी तर हे इमॅजिनसुद्धा केलं नव्हतं की एवढे सुंदर व्ह्यू बघत बघत रोजचं जेवण करायला मला मिळणार आहे जोपर्यंत मी या बाली ट्रिपवरती आहे. काय झालं होतं इथे खरं सांगू का तुम्हाला, एकतर बाली स्विंगने खूप वेळ घेतला होता आणि खूप भयानक भूक लागली होती सगळ्यांना, त्यामुळे कुणीही कॅमेरा ओपन करून काही रेकॉर्ड करायला तयार नव्हतं. म्हणजे प्रवीण आणि प्रितीशबद्दल बोलतीये, ते दोघं पहिल्यांदा लिटरली तुटून पडले होते खाण्यावरती. मी मात्र हे सारं काही डोळ्यांच्या सोबत मनाच्या सोबत माझ्या कॅमेऱ्यातही कैद करत राहिले आणि मग सगळ्यात शेवटी मी खायला घेतलं. खाल्ल्यानंतर मस्त आम्ही दोघांनी मिळून कॉफी घेतली, छान हा नजारा एन्जॉय केला आणि यानंतर पुन्हा मी खाली उतरली आहे की म्हटलं आहो ना की काहीही चुकवायला नको, प्लीज खाली जाऊया, जिथे तो टेरेस टाईप जे काही बनवले त्यांनी ना पाहायला, तिथे जाऊया आणि मस्त तिथूनही नजारा बघूया, छान छान फोटोज काढूया. आणि यानंतर ना एका सुंदर अशा मंदिरामध्ये सुद्धा जायचं आहे. या व्ह्यूसोबत वातावरणसुद्धा इतकं सुंदर होतं ना, थंड अशी हवा होती आणि खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच भारी वाटत होतं मला. अगदी जन्नत होती ही सारी. मी मी तुम्हाला म्हटलं ना, हे बालीचे व्हिडिओ ना जेव्हा मी एडिट करते ना, मला शब्दच सुचत नाही आहेत की काय वापरू मी शब्द या सौंदर्यासाठी, यांच्या या निसर्गासाठी. इतकं सारं भारी होतं हे.
इतकी सुंदर प्लेस आहे, एवढी सुंदर. हो माय गॉड, इथून ना निघायचं मनच नाही होते. आता एका मंदिरात जायचंय. खूप आता नाही तर गोल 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 फिरून मी व्हिडिओ घेतले. हे बघा, किती छान. आले बोलवतात मला. चलो लास्ट टाइम एकदा पुन्हा आली आहे मी अजून. वाव, आहो
छान अशा या लंचनंतर आता आम्ही निघालो आहोत बालीतील एका प्रसिद्ध मंदिराला भेट देण्यासाठी. हे बघा, तर या मंदिराचं नाव आहे तीर्था एम्प्युअल टेम्पल, जे जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि बालीमध्ये तर खूपच.
तिकीट काढायला गेलेत आमचे ड्रायव्हर.
I think हे तिकीट इन्क्लूड आहे. सगळेच तिकीट्स इन्क्लूड नव्हते, काही काही होते. इथे एक ना ट्रेडिशनल यांचा कसला तरी एक बाथ असतो है ना, बाथ घ्यायचा असतो. तर ते विचारतायत की तुम्ही घेणार आहात का.
ऐतिहासिक महत्त्व काय आहे हे मंदिराचं, चला पुढे बघूया.
खूप सुंदर आहे.
चला.
अरे सगळेजण बाथ घेतायत, तुम्ही दोघं घेणार काय? कपडे आणलेत आपण. ठीक आहे, आता ते गेले, ते बाथ घेऊनच गेले.
मंदिरामध्ये म्हणजेच या मंदिराच्या आवारामध्ये प्रवेश करतानाच एक मनाला सुकून आणि एक वेगळ्या प्रकारची शांतता जाणवत होती मला. एक वेगळे व्हाईब्स येत होते. खूप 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 छान वाटत होतं मनाला. आता मी तुम्हाला जी काही या मंदिराबद्दल माहिती देणार आहे किंवा यांचा इतिहास सांगणार आहे, हे हा मला पूर्वी बिलकुल माहिती नव्हता, पण मी ते तिथं फील केलं. खरंच खूप मनाला शांती देणारं आणि मिळालाच आयुष्यामध्ये चान्स तर तुम्ही नक्की जा, या जाग्याला व्हिजिट करा आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला नक्कीच माझी आठवण होईल की हो, खरंच काहीतरी विशेष आहे या जागेवरती. इथे एक पॉझिटिव्ह व्हाईब्स आहे, एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे जी खरंच फील होते तिथे गेल्यानंतर. तर बाली बेटाच्या मध्यवर्ती पर्वतीय प्रदेशामध्ये टांपाकसिरिंग गावाजवळ असलेलं हे एक पवित्र असं दहाव्या शतकात बांधलं गेलेलं मंदिर आहे आणि हे बालीतील हिंदूंसाठी अगदी पवित्र मानलं जातं. कारण कारण येथील पाण्याला पवित्र तीर्थ, तीर्थ म्हणजे काय तर पवित्र पाणी, आणि एम्पुल म्हणजे भूगर्भातून म्हणजे जमिनीतून बाहेर येणारा पाण्याचा झरा असा या मंदिराच्या नावाचा अर्थ आहे. आणि इथे असं या झऱ्यातून येणारं पाणी आहे जे अगदी पवित्र मानलं जातं. आणि हे बघा, म्हणूनच या पाण्यामध्ये स्नान केलं जातं. आपण केलेली सगळी पापं जसं की गंगेला जाऊन धुतली जातात ना, तसंच त्या पद्धतीनंच इथं मानलं जातं.
चला चला चला.
घ्यायचंय का बाथ? बाथ घ्यायचंय?
पाणी एकदम कोल्ड ना?
घ्यायचंय बाथ? घ्यायचंय का?
नाही, घेऊ शकतो मी, मी घेऊ शकतो.
प्युरिफिकेशन. ए चप्पल नको घालू. आम्ही घेणार नाहीये बाथ, कारण खूप थंड आहे पाणी.
आम्ही जरी बाथ घेतला नसेल तरीसुद्धा पाणी डोळ्यांना, केसांना लावून घेतलं, नमस्कार केला छान, कारण खरंच खूप पवित्र जागा आहे ही.
हाँ हाँ, मैं फोन करता.
एका हाताने मी सुरुवातीला पाणी घेतलं होतं, तुम्ही पाहिलं. मग आमच्या गाईडने आम्हाला सांगितलं की नाही, तुम्ही त्यांना पाठीमागून सपोर्ट द्या आणि दोन्ही हाताने पाणी घ्या, ते इतकं ते पवित्र आहे. आणि खरं सांगते मी, मला त्यावेळेला या मंदिराची हिस्ट्री काहीच माहिती नव्हती आणि मी तुम्हाला सांगते की काय महत्त्व आहे त्या पाण्याचं. ते पाणी ॲक्च्युअली खरोखर जमिनीतून पाझरलेलं पाणी आहे आणि एक पौराणिक कथा आहे या मंदिराशी संबंधित. म्हणजेच काय झालं होतं, पूर्वीच्या काळामध्ये इंद्रदेव म्हणजेच अर्थातच पाण्याचं आपलं दैवत आणि माया दानव म्हणजे जो दैत्यांचा राजा होता, यांच्यात घनघोर युद्ध झालं होतं. आणि या युद्धामध्ये माया दानवाने इंद्राच्या सैनिकांवरती विषारी पाणी फेकलं होतं. त्यामुळे इंद्रदेवाचे सैनिक विषबाधेने मरून पडू लागले होते. आपल्या सैनिकांना वाचवण्यासाठी मग इंद्रदेवानं आपल्या शक्तीनं जमिनीतून एका पवित्र अशा पाण्याच्या झऱ्याची निर्मिती केली, ज्यातून शुद्ध आणि जीवनदायी, जीवन देणारं पाणी बाहेर येऊ लागलं. आणि हेच ते पवित्र पाणी आहे ज्याला तीर्था एम्पूल म्हणून सध्या ओळखलं जातंय. इतकं पवित्र हे पाणी आहे. मला आता असं वाटतंय की मीही तिथे बाथ म्हणजेच आंघोळ करायला हवी होती.
Same level.
Wow, वेगळंच आहे.
ते हे बघ, पाणी कसं आहे, खालून स्प्रिंग आहे, झरा येतोय बघ, ते दिसतोय ना तुला खालून?
हा हा
हा, रवाळ आलेलं ते कंटिन्युअसली येते.
हम्म
ह्याची लेवल एवढीच असते, वाढत पण नाही.
पाण्याची लेवल ही वाढतच नाही म्हणे, इतकीच असते प्रत्येक सीझनमध्ये. आणि पाणी आतून येते, म्हणजे हेच पाणी मगाशी तिथे होतं, झऱ्यातलं पाणी. काय सुंदर आहे सगळं हे. हाय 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 हाय, प्रेमात पडली मी या बालीच्या. तर प्रे चालू आहे आणि इथे एंट्री फक्त प्रेसाठीच आहे. वाव, हे बघ. आणि इथेच वरती ते दिसतंय डोंगर, तिथे प्रेसिडेंट जेव्हा इकडे येतात तेव्हा इथेच राहायला असतात.
Okay, four direction, north, south, east, west. South east. Nine direction.
काय नाईन डिरेक्शनचं काय?
South east, south west, north east, north west.
हम्म
Brahma. This is symbol of the Brahma. Brahma.
माहिती देत आहेत ते मंदिरांची.
अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरामध्ये तुम्हाला कुठेही आतमध्ये असा देव म्हणजे मूर्तिरूपात देव दिसणारच नाही, मूर्तीपूजा नाही. बाहेर ही जी काही आता तुम्ही मंडळी पाहिली बसून पूजा करतायत, ही आता इथे उभे आहेत, ही अशी पूजा होते इकडे आणि फुलं वगैरे देवाला वाहिली जातात.
Because the color represents uh, candidate to our life. Because our life not only one, many color.
Yes. Many colours या.
This one symbol of our life.
ते सांगतायत की विदाऊट फ्लॉवर मंदिरामध्ये अलाउडच नसतं. तुम्ही फुलं ऑफर करायचीच, तीही colourful.
So the temple in Bali, we have to Pacific statue, but in Bali we don't have Statue. Yeah, statue. Maybe the we have in the inner temple there are some of the shrine.
त्यांच्याकडे मूर्ती नसते बरं का, फक्त हे असंच असतं, स्टॅच्यू कसला नसतो.
हम्म.
What is meaning?
नसतं का?
Female and male different.
Okay, female
Yeah. And then the female wearing of the kabaya, kabaya, yeah, kabaya, yeah. This one the kabaya and man with the white shirt. When we
सारखी दोन दोन मिनिटाला मी कॅमेरा चालू करतेय. असं फील येते जणू काही मी हेवनमध्ये आहे. काय काय शूट करू आणि काय ठेवू? मी आयक्लाउड विकत घेतलं इकडे येताना, बट मला नाही वाटत आयक्लाउड पुरेल. काय सुंदर आहे म्हणून सांगू हे सगळं. खरंच माहिती नाही स्वर्ग असतो की नसतो, बट पृथ्वीवरचा स्वर्ग बाली. मालदीवला गेले होते तेव्हा असं वाटत होतं मालदीवच खूप सुंदर आहे, बट बाली, बालीतले ही मंदिरं, इतकी नीरव शांतता, गर्दी नाही आणि यांची संस्कृती, वा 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 वा, आहा हा, ग्रेट ग्रेट.
हा
या या सरळ जात आहेत त्या प्रेसिडेंट पॅलेसमध्ये, बट ते बोलतायत की ते प्रेसिडेंट पॅलेसला पोहोचतात दुसऱ्या मेन रोडनी.
हा हेलिकॉप्टर
हा, आणि ते फक्त या पायऱ्या उतरून खाली या मंदिरात येतात, म्हणजे त्यांना जस्ट उतरण्यासाठी हे आहे.
मी ते आत्ता चढून जाईल.
सुंदर. चलो,
Do the purification. So the function of people who come here,
compulsory यांच्याकडे हे वाहिलंच जातं.
uh, purification you permission from permission, permission. Also, if uh, come to my house, you can permission. After.
म्हणजेच या पवित्र पाण्यामध्ये स्नान केल्याने इंद्रदेवाचे सैनिक विषबाधेपासून मुक्त झाले होते आणि त्यांना एक नवजीवन मिळालं होतं. आणि म्हणूनच या मंदिरातील हा झरा आध्यात्मिक शुद्धीकरण आणि वेगवेगळ्या उपचारांसाठी प्रसिद्ध आहे. आणि हे मी जे तुम्हाला आता फळ दाखवते ना, हे एक विषारी फळ आहे असं सांगितलं आमच्या गाईडनी, की हे खाल्लं की मरू शकतं.
आणि मी फक्त ॲक्टिंग करते आहे आणि नारळासारखं वाटत होतं मी मला ते. आणि आमचे हे गाईड ज्यांच्यासोबत आज पहिल्यांदा आम्ही इथे एक सेल्फी घेतली छानशी. आणि ही मी केलेली फोटोग्राफी. मी एखादाच फोटो काढते आहोंचा, पण चांगला काढते, हो की नाही? आणि आहोंनी दहा जरी फोटो काढले माझे तरी मात्र मला त्यामधला एखादाच पसंत येतो. <laughs> ही रियालिटी आहे. आणि मला असं वाटतं प्रत्येक स्त्रीचं थोडंफार असंच असतं की मीच चांगले फोटो काढते, तुम्ही नाहीच माझे चांगले फोटो काढत. आजचे काही हे फोटोग्राफ्स आहेत दिवसभराचे. थोडक्यात काय, कालच्यासारखा आजचाही आमचा सारा दिवस खूप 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 मस्त गेला. अगदीच सौंदर्यानं नटलेलं आहे हे बाली, जे आम्ही अगदी छान पद्धतीनं आजही एन्जॉय केलं. I hope उद्याचाही दिवस असेल छान आणि आहे छान. उद्याचाही व्हिडिओ नक्की बघा. उद्या आम्ही निघालो आहोत एका वेगळ्या आयलंडवरती, जे आहे नुसा पेनिडा. अगदीच सुंदर असं आयलंड, पण तिथे माझी झालेली फजिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा, चुकवू नका. चला, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल. आवडला असेल व्हिडिओ तर एक लाईक नक्की करा. नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईबही नक्की करा. Love you all, bye.